नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णयांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये मोठी अपडेट येत आहे. ज्यांना PM किसान योजनेचा हप्ता यापूर्वी मिळालेला नाही आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचे PM किसान योजनेचे हप्ते मिळणे बंद झाले आहेत किंवा नवीन रजिस्ट्रेशन केलं आहे पण अजूनपर्यंत त्याचा हप्ता मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांकरता खूप मोठी अपडेट येत आहे. ती म्हणजे या शेतकऱ्यांनी 5 कामेही करायची आहे, म्हणजे त्यांचा PM किसान योजनेचा हप्ता हा सुरळीतपणे चालू होणार आहे. ही 5 कामे नेमकी काय आहेत, या 5 गोष्टींची पूर्तता केल्यानंतर आपला PM किसान योजनेचा हप्ता कशा पद्धतीने सुरू होऊ शकतो याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या जे काही ट्विटर हँडल आहे त्यावरती दिलेल्या माहितीनुसार PM Kisan Samman Nidhi Yojana के तहत किसानों को प्रतिवर्ष 6000 रुपये की आर्थिक सहायता प्रदान की जाती है. यदि आप भी एक किसान हैं और आप इस योजना का लाभ उठाना चाहते हैं तो दिए गए इन पहलुओं को जरूर पूरा कीजिए. म्हणजे आता पुढे ज्या काही गोष्टी आहेत त्याची पूर्तता आपण केल्यानंतर आपल्यालाही PM किसान योजनेचे जे काही वार्षिक 6000 रुपये आहे ते मिळण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. तर सर्वप्रथम प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना की अग्रिम किस्त का लाभ है पाना तो ये 5 कार्य अवश्य है करना. तर ही 5 कामे कोणकोणती आहेत ते आपण बघूया. पहिलं जे काम आहे, आधार कार्ड आणि जे आपलं बँक अकाउंट आहे ते सीडिंग करायचं, म्हणजे ते एकमेकांना लिंक असणं आवश्यक आहे. त्यानंतर जी काही जमिनीची कागदपत्र आहेत ती योग्य प्रकारे आणि व्यवस्थितरित्याही आपल्याला PM किसान पोर्टलवरतीही अपलोड करायची आहे. त्यानंतर लाभार्थी जो काही शेतकरी आहे त्याची कागदपत्रांवरतील नावं आणि PM किसान पोर्टलवरती नोंदणी करत असताना जी काही नाव आहे ती व्यवस्थितरित्या तेच असायला पाहिजे. जे सातबाऱ्यावरती नाव असेल, जे आधार कार्डवरती नाव असेल, जे बँकेतलं नाव असेल आणि जे PM किसान वेबसाईटवरती जे नाव आहे, ही सर्व नावे ही एकसारखी असणं आवश्यक आहे. यामध्ये थोडंफारही जर मिस्टेक असेल किंवा नाव मॅच होत नसेल तर आपल्याला PM किसान योजनेचा हप्ता मिळत नाही आणि क्वेरी रेज होत असते. आणि हे सर्व गोष्टीची पूर्तता केल्यानंतर आपल्याला आपलं जे काही आहे PM किसानवरती eKYC हे पूर्ण करायचं आहे. तर हे सर्व गोष्टींची पूर्तता केल्यानंतर आपल्याला जे आहे ती PM किसान योजनेचा हप्ता हा मिळणार आहे. याकरता आपल्याला जर आपल्या अकाउंटचं स्टेटस जाणून घ्यायचं असेल तर आपण pmkisan.gov.in वरती फार्मर कॉर्नरमध्ये अकाउंट स्टेटस किंवा बेनिफिशियरी लिस्टमध्ये आपलं नाव कसं चेक करायचं याविषयी आपले अगोदरचे व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ पाहूनही आपण चेक करू शकतात. eKYC कशा पद्धतीने करायची याचेही व्हिडिओ आहेत. आपण जे आहे pmkisan.gov.in या वेबसाईटवरती जाऊन या सर्व गोष्टींची पूर्तता करायची आहे आणि पूर्तता केल्यानंतर आपल्याला आपला PM किसान योजनेचा हप्ता मिळण्यास हे सोपं जाणार आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं आहे की कोणत्या 5 गोष्टींची पूर्तता केल्यानंतर आपला जो काही PM किसान योजनेचा थांबलेला हप्ता असेल किंवा नवीन रजिस्ट्रेशन केल्यानंतरचा जो काही हप्ता असेल तो येण्यास मदत होणार आहे. आपल्याला आजची ही माहिती आवडली असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.